असं <laughs> आहे उद्धव ठाकरेला जरा माझा पहिल्या तर हसणारा चेहरा पाठवा <laughs> आणि उद्धव आदित्य ठाकरे आणि त्यांच्या सगळ्यांना माझा जय श्रीराम आणि आज जो एक भगवा झंझावात आमच्या आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात आमचे प्रदेश अध्यक्ष आदरणीय रवी चव्हाण साहेबांच्या नेतृत्वात सन्मान्य एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वात आणि आमचे सगळेच महायुतीचे सगळेच आमचे प्रमुख नेते आज पूर्णत पूर्ण ह्या प्रत्येक महापालिकेमध्ये बहुतेक ठिकाणी जय श्रीरामवालाच महापौर बसण्याची पूर्ण पद्धतीने तयारी झालेली आहे मी ह्या सगळ्या महापालिकेच्या मतदार बंधू भगिनींना मनापासून आभार मानीन की आपण एक या सगळ्या महापालिकेवर जय श्रीराम आणि आय लव्ह महादेव वाले जे काय विचाराचे जे महापौर बसवले यामुळे निश्चित पद्धतीने आपल्या ह्या महाराष्ट्राकडे देशाकडे वाकड्या नजरेने बघणारे हे जे कोण जिहादी होते त्या सगळ्या लोकांना एक कडक संदेश आज मिळालेला आहे आता देऊन एकत्र आले ना दोन्ही एकत्रने बसून संध्याकाळची इस्लामाबादची फ्लाईट आहे बसायचं आणि पाकिस्तानमध्ये जायचं आणि अल्लाह अकबर म्हणत राहायचं एवढं सर सर परिवर्तन पार्टी सर आपका आपके जिम्मेदारी रही वीरर भाईंदर के साथ सभी जगह अपनी अच्छी तरह पूरी तो जैसे मैंने पहले दिन से कहा था सब जगह एक भगवामय वातावरण था और अभी मेजोरिटी मेयर के कुर्सी पे जय श्री राम और आई लव महादेव के विचार के सोच के हमारे मेयर सब जगह महायुति के बैठने की सारी पूरी तरीके से तैयारी है हमारे महाराष्ट्र के मुख्यमंत्री देवा भाऊ को ये मिला ये भगवा आशीर्वाद है और इसलिए मैं महायुती के सभी मेरे नेतागणों को मेरे प्रदेश अध्यक्ष रवि चव्हाण जी को अमारे शिंदी जी हमारे एकनाथ को दिल से अभिनंदन करना चाहता हूँ